किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरिता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टर वीस हजार याप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रोत्साहनपर देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभा अधिवेशनात ही मागणी सातत्याने रेटली. त्यांच्या मागणीला शासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला असून अन्न नागरी पुरवठा विभागाने पंचवीस मार्च रोजी याबाबत शासन निर्णय निर्गमित केला आहे. नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो किंवा नसो, हे प्रोत्साहनपर राशी देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे धान उत्पादन शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. वेकोली बल्लारपूर वर्कशॉपमधील गेअरपंप चोरी करणाऱ्या आरोपीला बल्लारपूर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. श्रीराज बहुरिया, करण निषाद अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. दोन्ही आरोपींकडून चोरी केलेले व वर्कशॉपच्या मागे लपवून ठेवलेले चार लाख पन्नास हजार रुपयांचे डबल टेंटेड गेअरपंप जप्त केले आहेत. ही कारवाई बल्लारपूर पोलिसांनी केली. तर हे होतं आजचं Search T V बातमीपत्र. पुन्हा भेटूया ताज्या घडामोडींसह पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत बघत राहा Search T V. नमस्कार.